पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीसोबत शाडूच्या मूर्तींचं पूजन केलं जातं. ही शाडूची मूर्ती कोल्हापुरातील सीडी आर्ट शिल्पकार अतुल आरेकर यांच्या हस्तकलेतून तयार केली जाते. मागील चार वर्षापासून ही गौरवशाली परंपरा सुरू असून कोल्हापूरसाठी ही बाब अत्यंत अभिमानास्पद मानली जात आहे.
पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट हे देशभरात प्रसिद्ध असलेले संस्थान आहे. त्यांच्या आरासमध्ये शाडूची विशिष्ट संतस्वरूप मूर्ती दरवर्षी स्थानापन्न होते. ती मूर्ती कोणत्याही सामान्य मूर्तीप्रमाणे नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा प्रतीक मानली जाते आणि ही मूर्ती बनवण्यात कोल्हापूरचा मोलाचा वाटा आहे. शिल्पकार अतुल आरेकर हे गेली अनेक वर्षे मूर्तिकलेच्या क्षेत्रात कार्यरत असून त्यांच्या कलाकुसरीला राज्यभरातून मागणी असते. दगडूशेठ हलवाई मंडळाकडून मिळणारी ही जबाबदारी म्हणजे त्यांच्या प्रतिभेची आणि गुणवत्ता कार्याची पोचपावती आहे. दरवर्षी कोल्हापुरातून पुण्याला ही मूर्ती पाठवली जाते आणि त्यानंतर ती बाप्पासोबत संपूर्ण गणेशोत्सवात पूजन केलं जातं. त्यामुळे कोल्हापूरच्या कलात्मक वारशाला मिळणारा हा सन्मान संपूर्ण जिल्ह्यासाठी गौरवाची बाब ठरतो.
पुण्याचा दगडूशेठ हलवाई गणपती आपला सर्वांच्याच ओळखीचा आहे. त्या ठिकाणी जी शाडूच्या मातीची मूर्ती पूजली जाते ती आपल्या कोल्हापूरमधून गेली जाते. पश्चिम महाराष्ट्रातील ही एकमेव अशी मूर्ती आहे जी पुण्यामध्ये नेऊन पूजली जाते आणि त्याचे मूर्तिकार आपल्या कोल्हापूरचे आहेत. अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. मूर्तिकार आज आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून त्या मूर्तीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
गेल आता हे मूर्तीला पूजनाचा जो मान आहे मला हा चौथ्या वर्षी मिळतो आहे. दोन हजार एक साली दोन हजार एकवीस साली आपण ती सुरुवात केली आणि ते एक मित्राच्या असेल किंवा बाप्पाच्या कृपेने मूर्ती आपली दगडूशेठ हलवाई ट्रस्टला गेली. त्या वर्षी दगडूशेठ हलवाई ट्रस्टकडून ट्रस्टने आपल्याकडून त्या मूर्त्या बनवून घेतल्या. त्याच्यानंतर मी मातीचा मूर्ती बनवायला चालू केल्या आणि आत्ता आपल्याला तो मातीचा मूर्तीला आपला पूजनाचा मान तिथं आहे. ही माती पूर्ण ही मूर्ती पूर्णपणे मातीची बनवतो आपण आणि तिथले जसे एक त्याच्यात एक साम्य पकडण्यासाठी मूर्तीत तिथले कलर स्कीम असतील किंवा ते बाकीचं सगळं डेकोरेशनचं काम असेल मूर्तीवरचं ते सगळं आपण कोल्हापुरातच करतो इथं. आणि ह्या मूर्तीची तयारीची सुरुवात ही ह्या पहिल्या मूर्तीच्या पूजनापासून होते. ही मूर्ती तिथं पूजा करून आणली जाते कोल्हापुरात आणि नंतर मग कोल्हापुरातल्या बाकी ह्या साच्यातल्या मूर्त्या बनवायला आपण सुरुवात करतो.
ह्यावरती जे आपण कलर वापरतो ते कशाबद्दल, नैसर्गिक?
थोडे कलर त्यातले वॉटर बेस आहेत जे आपण नॅचरल बोलतो, इको फ्रेंडलीमधले. थोडे कलर असतात ते ऑइल बेस असतात आणि ते कस्टमरची मागणी तशी असते की ते थोडे कलर तसे यायला पाहिजेत, त्याच्यात एक उठावदार येण्यासाठी रंगातला.